नमस्कार. संत ज्ञानेश्वराच्या ज्ञानाने, महासाहेब जिजाऊ यांच्या पराक्रमाने, महात्मा फुले यांच्या संघर्षाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीत आज मी येथे महासाहेब जिजाऊ यांच्याविषयी सांगणार आहे. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मराठी मातीत जन्म केला गनिमी कावा, मराठी मातीत जन्म केला गनिमी कावा, तो एकच होता माझा जिजाऊंचा छावा, तो एकच होता माझा जिजाऊंचा छावा. अठरा पगड जातीतील मावळे आणि जीवाला जीव देणारे साथीदार सोबत घेऊन महाराजांनी अविरत संघर्षातून हे स्वप्न सत्यात उतरवले. सिक्स जून सिक्स्टीन सेव्हन्टी फोर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि महासाहेब जिजाऊ हे स्वराज्य जननी झाल्या. महासाहेब जिजाऊ म्हणजे कोण? तर महासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिरावरचा उंच कळस. महासाहेब जिजाऊ म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. महासाहेब जिजाऊ म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. अरे महासाहेब जिजाऊ म्हणजे भजनात गुणगुणावे अशी संतवाणी, ज्याने फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही तर संभाजी नावाच्या वाघाच्या छावाला सुद्धा घडवले. मित्र हो, आजच्या सामाजिक राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकदा महासाहेब जिजाऊ यांची गरज भासू लागते. घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता, तुझा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता. शिवाजी महाराजांची आई विदर्भातली, शिवाजी महाराजांचे पिताजी मराठवाड्यातले. म्हणजे विदर्भातली लेक येते आणि मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो आणि त्यांच्या कल्पनेतून स्वराज्य उभा करणारा माझा राजा महाराष्ट्रावर लोकसंख्याकारी चित्र उभा करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, शहाजी महाराज राजा तर छत्रपती शिवाजी महाराजांना लाभला नसता तर काय झाले असते, हा सर्वात मोठा चिंतेचा विषय आहे. स्वराज्य संस्थापक मधून शहाजी राजेचा उल्लेख होतो, याचाच अर्थ स्वराज्याच्या संस्थापकामध्ये मराठवाड्याचंच नाव घ्यावं लागतं, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणून ज्याने स्वराज्य संस्थापक बांधली असे माणसं त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. पण हे स्वराज्य उभा राहिलं कसं, कसं निर्माण झालं हे स्वराज्य? खरं तर शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून महासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेले पुणे, कंगाल झालेले पुणे, याच भूमीत पहाट उगली, सुटकी बंद खिडकी बंद कवडी खिडकीत अडकवली आणि सांगितली इथल्या रयतेला, इथे वस्ती करणे अशुभ, जो कोणी इथे वस्ती करेल त्याचा विनाश होईल. माणसं या भयानं परंगदा होऊ लागली. सह्याद्रीच्या निवड दऱ्या भऱ्या परंगदात जाऊ लागली, जीव मुठीत घेऊन जगू लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं हा त्यांच्या जीवनाचा अट्टहास झाला.
खुनात आल्या महासाहेब. राज्य करायचं, जहागिरी चालवायची. अरे पण राज्य चालवायचं कुणावर? जहागिरी चालवायची कुणावर? दगडा धोंड्यावर? अरे ते माणसं होत तर कुठे? माणसं तर सह्याद्रीच्या निवड दऱ्याखोऱ्या परंगदात गेली होती ना. महासाहेब जिजाऊ यांनी परंगद लोकांना घातली साथ. या परत या परत रयतेनं विचारलं, कोणाच्या भरसावर? महासाहेब कडाडल्या, तुमच्या शिवबाराजेंच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. रयतेने पुन्हा एकदा बोट दाखवलं, कसे यावं कसे यावं महासाहेब, आम्ही आला तर आमचा विनाश होईल. महासाहेब सिंहासन कसे असे आल्या पुढे मातीच्या उरातली ती पार विस्कटली आणि वर फिरकावून दिली. अंधश्रद्धेचं धोकट झुरकावलं आणि सांगितले त्या रयतेला, मी राहिली तर उद्या माझा झाला तरी विनाश. आणि आपल्या एकुलता एक शिवबाला घेऊन महासाहेब जिजाऊ तिथं राहू लागल्या. बघता बघता रयत पलटू लागली, गावा कुजबुजू लागली, कामं कुजबुजू लागली. रयतेला विश्वास आला, अरे महासाहेब राहते तिथं, आपण का नाही? पण रयतेला पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खायचं काय, प्यायचं काय, शेती करावी तर पेरावं काय? त्यावेळी महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था उभा राहिली आणि या सहकार संस्थेचं नाव होतं स्वराज्य. आणि या संस्थेच्या संस्थापक होत्या महासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून शेतकऱ्यांना बैल दिली, बी बियाणे दिली, खतं दिली. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोतीसारखे पिकं डोलू झाली डोलू लागली. शेतकरी आनंदित झाला, शेतकऱ्यांच्या कष्टाला फळ आले. पण त्यातून कल्ल उडाला. आजूबाजूच्या दड्याखोऱ्यात शत्रूंनी सोडलेली जनावरं भर पिकात हैदास घालायची व सर्व पीक वाया घालवायची. डोळ्या देखा सर्व पीक वाया जाताना दिसायचं. सर्व शेतकरी महासाहेब जिजाऊकडे आल्या आणि तक्रार केली. महासाहेब जिजाऊ यांनी सर्व तरुणांना आव्हान केले, जो कोणी शेतीची रखवाली करेल त्यांना सोन्याचे कडे दिले जाईल. यातूनच स्वराज्यासाठी जिगरबाज मावळे बाहेर पडले. या आहेत आपल्या महासाहेब. महासाहेब जिजाऊ यांची कौतुकाची थाप आपल्या पाठीवर पडावी यासाठी सर्व मावळे आतुरलेले असायचे, जसे की बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे असो. बंधूनो, महासाहेब जिजाऊ आचार विचारातूनच हे स्वराज्य निर्माण झाले. महासाहेब जिजाऊ चराचरात आहेत. महासाहेब जिजाऊ यांचे कृतित्व फक्त स्वराज्यापुरतेच नव्हते तर भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा दिसून येते. महासाहेब जिजाऊ हे स्वराज्य नेतृत्व होत्याच, परंतु त्यांच्या शिकवण, आचार विचार, संस्कार हे आपल्या मनात आजही ठासून आहेत. जाता जाता एवढंच म्हणतो की वाघिणे जाता जाता एवढंच म्हणतो की वाघाची आई बनाय काहीच वाघिणीचीच लागते, वाघाची आई बनाय काहीच वाघिणीचीच लागते. म्हणून तर राजमाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते, म्हणून तर राजमाता तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.